नमस्कार शेतकरी मित्रांनो, ऐन लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर शेतकऱ्यांना मिळणार कर्जमाफी. शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी देण्यासाठी उच्चस्तरीय बैठक आठवड्याभरामध्ये होणार आहे. ज्याची शेतकरी एवढ्या दिवसापासून वाट पाहत होते ती वेळ आता आली आहे. बघा मित्रांनो, राज्यातील सहा लाख छप्पन हजार कर्ज खाती कर्जमाफीपासून वंचित आहेत. या कर्ज खात्यासाठी पाच हजार नऊशे पंच्याहत्तर कोटी रुपये अपेक्षित आहेत. यंदाच्या अर्थसंकल्पात या योजनेसाठी पंचावन्न कोटी रुपयांची तरतूद केली आहे. सध्या लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता लागू असल्याने जूनच्या पहिल्या आठवड्यापर्यंत प्रशासनाला वेळ आहे. उच्चस्तरीय बैठकीत याबाबत निर्णय झाल्यास पावसाळी अधिवेशनात पुरवणी मागणीमध्ये आणखी वाढ करण्याची तरतूद करून ही कर्जमाफी होण्याची शक्यता असल्याचे सहकार विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सांगितले आहे. म्हणजे मित्रांनो, जून महिन्याच्या पहिल्या आठवड्यापर्यंत राज्यातील सर्व शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळू शकते, कारण या कर्जमाफीसाठी लागणाऱ्या निधीसाठी पुरवणी मागणीमध्ये वाढ करण्यात येत आहे. त्याद्वारे शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळू शकते. अशा प्रकारची नवीन अपडेट समोर आता येत आहे. मित्रांनो, अशाच प्रकारच्या बातम्या पाहण्यासाठी आपल्या या चॅनलला आता सबस्क्राईब करा. धन्यवाद.